मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनात देवेंद्र फडणवीस भलतेच फॉर्मात दिसत आहेत. अधिवेशनाच्या आधी म्हणजे मागच्या अधिवेशन काळापासून ते आताच्या अधिवेशन काळापर्यंत देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या आरोपांना सामोरं जात होते. खरं तर असं नेहमीच होतं, फडणवीसांच्या वरती जाणीवपूर्वक आरोप केले जातात आणि कसंही करून फडणवीस कसे बिनकामाचे आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न होत असतो. अनेकांची तशी इच्छा असते. प्रॉब्लेम कुठे माहित आहे का, फडणवीसांच्या समर्थक म्हणविणाऱ्या व्यक्तींना मी सांगतो तसं फडणवीस का करत नाहीत असं वाटतं. यांची इच्छा काय असते माहिती आहे का, देवेंद्र फडणवीसांनी बायकोला घटस्फोट देऊन टाकावा, नाही दिला तर फडणवीस फालतू आहे. उगाचच की बायको त्यांची, देणार सांगा तुम्ही कोण. देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ उद्धव ठाकरेला अटक करून टाकावी. अरे करून टाकावी ठीक आहे, कोर्टाने जामीन देऊन फडणवीसांना शिव्या घातल्या तर फडणवीस फालतू आहे, त्यांना अटक करताच आली नाही. देवेंद्र फडणवीसांनी त्या केसमध्ये आदित्य ठाकरेला आत टाकून दिलं पाहिजे. माहिती आहे, आदित्य ठाकरे कशा करता सांभाळले आदित्य ठाकरेला, याच्या जवळ जवळचे संबंध आहेत, कशा करता सांभाळलं याला. उचललं फडणवीसांनी समजा चुकून तुमचं ऐकून आणि कोर्टानं फटकारलं. फडणवीस म्हणजे काही योगी नाहीच आहे, ऐकतच नाही योगी कोर्टाचं सुद्धा, हे सांगायला मोकळे. म्हणजे फडणवीसांना खरा धोका फडणवीसांच्या विरोधकांच्या पेक्षा त्यांच्या समर्थकाकडून जास्त आहे असं मला वाटायला लागलंय. म्हणजे तुम्ही कसं काम केलं पाहिजे हे सांगणाऱ्यांची एवढी स्पर्धा लागली आहे ना, आणि हे स्वतःला सगळे हिंदुत्ववादी वगैरे म्हणून घेतात. बरं जाऊ दे, त्याच्यावर जायचं नाही. पण यावेळी सगळ्यांना फडणवीसांनी अगदी दणकेबाज उत्तर देऊन टाकलेलं आहे. म्हणजे शेरोशायरी काय, टोमणे काय, म्हणजे आमचे उबाठा टोमण्यासाठी मशहूर होते, पण देवेंद्र फडणवीस त्यापेक्षाही खतरनाक टोमणे नव्हे टोणगे मारू शकतात हे त्यांनी दाखवून दिलंय. सुरुवात तो करते है शेरोशायरी से भाऊ भाई. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी भटांच्या ज्या शायरीचा वापर केलाय ना ते जरा ऐका, त्यांच्या समर्थकांनीही ते जरा ऐकावं.
सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात? साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे.
साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे. शंकेखोरांचं कधी बरं होत नसतं बरं का, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्याच माणसावर शंका घ्यायची नसते. अर्थात हे फडणवीसांनी आपल्या माणसांसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त वापरलंय. कशातही शंका हो, कशातही शंका. फडणवीस सकाळी लवकर उठले नाही, आम्ही नाही पाहिलं, कशाहून लवकर उठले. आता फडणवीसांनी रोज उठल्याचा व्हिडिओ करून टाकायचा.
नाही, ते बारा वाजता झोपले होते आणि ते म्हणजे जागा होतो, कार्यक्रमाला होतो. नाही नाही आम्ही कुठं बघितलं, आम्ही नाही बघितलं, आम्हाला दाखवा. म्हणजे सगळ्या गोष्टी फडणवीसांनी तुम्हाला दाखवून केल्या पाहिजे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, आम्ही नाही पाहिला, आम्हाला दाखवा. म्हणजे आता पुन्हा पुन्हा नवीन करायचं, धनंजय मुंडेंनी हातात कागद घेऊन यायचं, घ्या राजीनामा म्हणायचं, मग यांनी म्हणायचं स्वीकृत केला, काय रे रिटेक करायचं आहे, त्यांनी दिला, यांनी घेतला, त्याला काढलं, ते गेले, आता सरकारी निवासस्थान सोडावं लागेल, सगळा कार्यक्रम संपला. पण नाही, आम्ही नाही पाहिला. म्हणजे राजा उभा राहिला, आम्ही नाही पाहिला. म्हणून त्यांनी सगळ्यांनाच सांगून टाकलं, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंके खोरजे ज्यांचे कधी झाले बरे. आता या उत्तरानंतर देवेंद्र फडणवीस टोमणा मारायलाही कमी करत नाहीत. त्यांनी पहिला टोमणा मारला तो जयंत पाटलांना. ते म्हणाले, जयंतराव तुम्ही तरी योग्य वेळी योग्य गोष्टी करा. आणि मग तो टोमणा झाल्यानंतर दुसरा टोमणा याच व्हिडिओत कुणाला मारलाय तेही सांगतो बघा.
जयंतराव, तुमचा प्रॉब्लेम, तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. तुम्ही दादांचं ऐकत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे, आणि माझंही ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत, त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरुणनी केलं चालू शकतं, पण तुम्ही तरी.
एका दगडात दोन पक्षी. जयंतराव तुम्ही सिनियर आहेत, जयंतराव तुम्ही मोठे आहात, तुम्ही काय आदित्य आपल्या रोहित पवार सारखं कुठं वागायचं असतं का? ते तुलनेने जास्त तरुण आहेत. मग त्या वरुणचंही नाव घेतलं, एक तरुण एक वरुण, म्हणजे वरुण हे तरुणच आहे आणि तरुण वरुण आहे, दोन्ही आहेत. म्हणजे रोहित पवार सारखं वागायला नको, वरुण सारखं वागायला नको, आणि एकाचं नाव न घेताही मला ऐकू आलं ते म्हणजे आदित्य. काही गोष्टी कशा असतात ना, ऐकू येत नसतं आपल्याला, पण ते असतं. जो दिखता है नहीं नहीं होता, जो नहीं दिखता है वो होता है. ते ना ते मैं एक बार कमिटमेंट कर दूं तो खुद की भी नहीं सुनता, जो मैं कहता हूं वो बिल्कुल करता हूं और जो नहीं कहता हूं वो तो करता ही हूं. तसं एक नाव मला ऐकू आलं तुलनेने जास्त तरुण असलेले, एक रोहित पवार तर आहेतच, एक वरुण सरदेसाई तर आहेत आणि तिसरा आदित्य ठाकरे आहे. कोण? या तीन नेत्यांसारखं जयंतरावांनी वागायला नको असा टोमणा जयंतरावांना मारून टाकला. बिचाऱ्या जयंतरावांना त्यांनी सांगितलं की दादाचंही ऐकत नाहीत आजकाल तुम्ही, माझंही ऐकत नाही. जयंतराव फडणवीसांचं ऐकत होते बरं का, लक्षात ठेवा, फडणवीसांचं ऐकत होते. आता कोणी म्हणाल मग जयंतराव नाही जवळ करणार का, तर हो करायला पाहिजे, काय हरकत नाही.
जे जे म्हणून या व्यवस्थेला मारक आहेत त्यांचं बळ कमी करण्यात जयंतरावांना जवळ करावं लागलं तर हरकत नाही, करायला पाहिजे. अशा माणसांना जवळ करून सत्ता सत्तेतून प्राप्त करायच्या गोष्टी पुढे नेल्या पाहिजेत. त्यामुळे त्यांनी जयंतरावांनाही टोमणा मारून टाकला. आणि सगळ्यात खतरनाक तो होता ना स्टेवरचा, तो ऐकायचा आहे, ऐका.
गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली, एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे.
स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे आहे का? म्हणजे उद्धव ठाकरे उठ सूट फडणवीसांच्या सगळ्या योजनाला स्थगिती देत सुटले होते. जलयुक्त शिवार स्थगिती, मेट्रो स्थगिती, बुलेट ट्रेन स्थगिती, प्रत्येकाला स्थगिती देत सुटलेल्या लोकांना त्यांनी सांगून टाकलं, मी सगळ्या योजनांना स्थगिती द्यायला काय उद्धव ठाकरे नाहीत, माझ्या आधीच्या मुख्यमंत्र्यांनी केल्या म्हणून स्थगिती देऊन टाकायची असला विचार माझ्या मनामध्ये येत नाही. बरं, अजून एक गोष्ट क्लिअर केली, बरं झालं ती क्लिअर झाली. रोजच बातमी हो, रोजच बातमी, शिंदे नाराज, शिंदे नाराज, शिंदे नाराज. जणू काही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकाच नवऱ्याच्या दोन बायका आहेत आणि या सवतींच्या मधला एवढा मत्सर आहे की त्या एकमेकावरती प्रचंड नाराज आहेत. नवरा कोण पत्ता नाही, पण यांना सवती करून टाकलं होत. नाराज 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 नाराज, रोज बातमी. शिंदेनी शिंदेच्या योजनेला देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिली, शिंदेना हे केलं, शिंदेना हा झटका मारला, शिंदेना तो झटका मारला. ते म्हणाले रोज या बातम्या, शिंदेच्या मध्ये आणि आमच्यामध्ये काहीच नाराजी नाही. तेही ऐका,
मी एक गोष्ट माध्यमांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो, हे समन्वयानं चालणारं सरकार आहे. या सरकारमध्ये सगळे निर्णय आम्ही तिघही मिळून घेतो. आणि एक गोष्ट अजून सांगतो, बैठका होतात. आता बैठकांना काही बैठकांना दादा असतात, काहींना शिंदे साहेब असतात, काहींना दोघंही असतात, काहींना दोघांपैकी एकही असतो. जो आला नाही तो नाराज, बैठकीला आला नाही म्हणजे नाराज. मला असं वाटतं की क्वालिटीच्या बातम्या माध्यमांनाही सापडत नाही आहेत.
ऐकलं ना, झालं क्लिअर. आता तरी कोणी कोणत्या गोष्टी शिल्लक ठेवायचं कारण नाही, हे यासाठी सांगतोय, सगळ्यांना कळावं, सरकार चालणार आहे, पाच वर्ष चालणार आहे. सावरकरांच्या वाक्यासारखं, तुम्ही आलात तुम्हाला घेऊन, नाही आलात तुम्हाला सोडून, आडवे आलात तुम्हाला पाडून, सरकार चालत राहणार आहे. नमस्कार.